Hi, good morning. Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. टिफिन बनवून झालेलं आहे अहोंचा, ते गेले आणि आता आकाशसाठी ब्रेकफास्ट बनवायचं चाललं आहे. तर सकाळची किचनमध्ये अशीच गडबड असते आणि मी सँडविचमध्ये चीज टाकेल की नाही किंवा कमी टाकेल म्हणून तुम्हाला द्यायला आला. म्हणजे बघा मुलांना काय ते चीज एवढं आवडतं काय कळत नाही. तरी मी काढलं होतं, पण त्याला वाटलं मग मी थोडंसंच टाकेल म्हणून तो आलाच शेवटी बघायला. असं असते. तर ह्या जो मसाला चीज सँडविचचा मसाला ना मी करूनच ठेवला होता कालच फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे मला हे करायला पटकन बरं पडलं. पुदिना कोथिंबीरची चटणी वगैरे आणि चपात्याच्या तव्यातच ते ठेवलं, पटकन गरम करत आहे वेळ कुणाला इथे पटापट सगळ्यांना एका पाठोपाठ एक काय म्हणतात ना निघायचं असतं. तर सँडविच रेडी आहे, बाकीचं सगळं आवरेपर्यंत ओटा क्लीन करेपर्यंत. आणि आता चहा आकाशला देते, म्हणजे मी रिलॅक्स झाले. त्याच्यानंतर मग माझा ब्रेकफास्ट होणार असं आहे. आणि आता वरूनसुद्धा चीज घालायचं काय बाबा. चला, देवपूजा झाली छान प्रसन्न, आणि आता मी ब्रेकफास्ट करणार शांतपणे बसून. आपला ब्रेकफास्ट काय हाच साधासुद्धा फलाहार. <laughs> कारण काय माहिती आहे का, हे डाएट कंटिन्यू व्यवस्थित फॉलो केलं तर आपल्याला कधीमधी असं वेगळं काय खायचं असतं ना ते मग छानपैकी दाबून खाता येतं. आणि हाच कंट्रोल पाहिजे जिभेवर. चला तुम्हाला आता साड्या दाखवते. त्या दिवशी मी कामाक्षी सिल्क, श्री कामाक्षी सिल्क हे त्या दुकानाचं नाव आहे, चेंबूरमध्ये आहे. तर मग मी म्हटलं ना माझ्या मैत्रिणीची साडी मला ती खूप आवडली आणि मग गेले अशी बघायला गेले आणि घेतल्या, दोनच घेतल्या. तर दोन म्हणजे पण मला खूप वाटायला लागले, काही गरज नव्हती घ्यायची, कारण जस्टच शॉपिंग झाली होती. काय म्हणजे मोह साड्यांचा असा आहे ना की दुकानात गेलं की घेणं होतं, म्हणून दुकानात जायचंच नाही, पाऊल टाकायचंच नाही, पाऊल टाकलं तिथे संपलं. तर थोड्या वेगळ्या, मी म्हटलं होतं ना गेल्या वर्षीपासूनच चालले मी बॉर्डरची साडी जास्त घेणार नाही, अशा हेवी साड्या नको आहेत मला. तर हा रंग मला खूप आवडला. हा हा हे रॉ सिल्कच आहे, छान अशी त्याच्यावरती हे बघा ना वेलीची डिझाईन आहे, दिसती का? हा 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 सुंदर आहे आणि अशी फॅन्सी पण आहे आणि छोट्या छोट्या प्रोग्रामला पण असे वापरू शकतो. हलकी आहे मुळात नेसायला. म्हटलं आता ब्लाऊज शिवायला टाकायचे म्हणजे पुन्हा हा उद्योग आहेच. उघडू काही अशी दिसते का, कळते का तुम्हाला काय?
पल्लू बघूया आता कसं. मी पण एवढं काही गडबड. हे बघा, असं अशा टाईपमध्ये उघडच तेच आता काय होईल ते होईल, आता द्यायची तर आहे. स्मूथ आहे एकदम. असं ग्रीन आहे पण असं वेगळाच ग्रीन आहे, है ना? बरी वाटते. परफेक्ट जेव्हा आपण नेसू ना तेव्हाच ती समजणार. असं असं एवढं काय कळणार नाही पण एक. आणि हा त्याचा आहे पदर छान असा. ठीक आहे, छोट्या मोठ्या फंक्शनला किंवा एखाद्या मीटिंगला असं मला वाटतंय. प्रत्येकाची चॉईस वेगळी. <laughs> ठीक आहे ना. तरी याची प्राईज, हां मी प्राईज सांगायला विसरते, माझ्या डो लक्षात येत नाही. बिल आहे. जास्त महागातले नाही घेतले म्हणून तर सांगते ना, रेग्युलर यूजसाठीच घेतलेत. तेराशे पंच्याण्णव म्हणजे चौदाशे पकडा, चौदाशे रुपयाची आहे ही. हा ड्रेस <laughs> मॅच झाला की काय. आता दुसरी कोणती घेतली सांगते. ही आहे डोला सिल्क. इथे एकदम मस्त सॉफ्ट आहे. आता ना खरं सांगायचं ना, अशा जडजड साड्या नेसाव्याशाच वाटत नाही. वाव. आणि मी तुम्हाला माहिती आहे ना, माझा ब्ल्यू कलरवरती जास्त डोळा असतो, का कळत नाही. ब्ल्यू शेडेड गोष्टी माझ्याकडे जास्त येतात, ड्रेस म्हणा, गाऊन म्हणा. आता ही तरी वेगळी आली <laughs> बघा, पण ही मला आवडली. कारण आणि एका एक एकच पीस असतो, म्हणजे आता आपण त्यांना म्हटलं ना ह्यातला कलर दाखवा तर नाही, ते म्हणजे एक वेगवेगळे पीसच असतात ते. तर ही अशी आहे, त्याच्यावरती ही डिझाईन अशी छोटी छोटी मस्त डिझाईन आहे, नाजूक. याचा असा पल्लू आहे, हा बघा पदर. आणि हा जो डॉटेड ब्लाऊज आहे ना, त्याच्यामुळे ह्या साडीला लुक छान येणार आहे. बघा छोटे छोटे डॉट आहेत, तो जेव्हा घालणार ना शिवून आणि त्याच्यावर ही जेव्हा साडी नेसणार ना, एकदम भारी वाटणार असं मला वाटतं. आणि असं तो दुकानदारही म्हणाला. तर मोठी पण आहे, छान आहे हे बघा. हो हो. तर चला आता याला फॉल बिडिंगला द्यायचं, याचे ब्लाऊज शिवायला टाकायला जायचं. आणि मागच्या वेळेला हे ब्लाऊज आणले तर आता शिवून हे बरोबर बसलेत, पण थोडंसं मला लूज झालं, कारण मी आता जराशी बारीक झाली. जुना जुना ब्लाऊज दिला होता ना, तो थोडा एकदम जरा चेस्टमध्ये असं थोडंसं टाईट करा, बाकी फिटिंग एकदम परफेक्ट आहे.
तर ते पण करून आणणार आहे आता. आणि मग हा परफेक्ट झाला व्यवस्थित की मग हाच त्याच्याकडे मापाला ठेवणार. म्हणजे आत्ताचं करंटचं माप, आपलं मापसारखं बदलतं. म्हणजे मला तो म्हणाला की तुम्ही दोन चार महिने माझ्याकडे ब्लाऊज दिला शिवायला आणि पुन्हा दोन चार महिन्यांनी आलात तरी मापामध्ये लेडीजचा फरक होतो. होतं रे का? होतच असेल ना. आपण कधी खातो, कधी वाढतं, कधी कमी होतं. आणि मला ना ते जरा पण लूज फिटिंग व्यवस्थित नसेल तर ब्लाऊज घालायला नाही आवडत. तर हां, ह्या साडीची किंमत सांगायची राहिली. ओ, चष्मा लावा. सोळाशे पंच्याण्णव म्हणजे सतराशे. डोला सिल्क, डोला सिल्क, डोला गे डोला. चला आवरते आता. अहोंनी आणलेल्या कमळाच्या बीला बघा छोटे छोटे कोंब आलेले आहेत. मी म्हटलं आता त्यातलं थोडं पाणी बदलावं. मंजिल खतम के नीचे. ये देखो कमल का बीज, अभी इसमें आएगा कमल खिल के.
हम्म, ये तो दोनों आया ना.
हाँ दोनों आया अभी.
कब डाला था?
हो गए बहुत दिन, आठ पंद्रह दिन हो गए, आठ दस दिन हो गए. अभी कितना टाइम लगता है पता नहीं आने को.
पता नहीं. हाँ हाँ, आएगा फूल इसमें.
देख रहे लेके आए भैया, मंगा है ना.
हाँ.
अशा थोड्या गप्पा आणि आतबाहेर आतबाहेर किचनमध्ये माझं चाललं आहे. आता पाणी बदललं आहे, स्वच्छ दिसतंय बघा. आज ॲक्च्युली मी घरी असल्यामुळे काय झालं, माझी आणि तिची भेट झाली. आज छोले आणि कढी पकोडे सांगितले तिला करायला. तर तिला बेसन पीठ हवं आहे आणि फ्रीझरमध्ये मी ठेवते उरलेलं एक एकत्र भरपूर सारं पीठ असतं ना माझं, मग मी थोडं थोडं डब्यात काढून घेते. गावावरून पण कधी कधी सासूबाई देतात, मी स्वतः पण करून आणते. बेसन सतत लागतं <laughs> काहीतरी करायला अडीनडीला. तिला बेसनचा डबा माहीत नव्हता ना, तो मी दाखवला. तिने फ्रीझरमधली माझी सगळी पीठं बाहेर काढली. ॲक्च्युली एक बेसन पीठ आहे, एक धपाटीचं पीठ, अशी वेगवेगळी पीठं आहेत, ती दिसायला सारखी दिसतात. तर ते तिला दाखवून ठेवलं कोणतं पीठ कशाचं आहे ते, नाही तर परत गोंधळ व्हायला नको. आणि आता कढीची तयारी चालली आहे. घरी असलं ना की आपल्याला स्वयंपाकघरात डोकावल्याशिवाय राहत नाही. माझं सारखं आतबाहेर चाललं आहे, माझं लक्ष कुठे लागते बाहेर. माझा डान्स क्लास आहे आता, पण मी तरी पण येते मध्ये मध्ये. आज मी बघतेय शर्मिला कशी कशी बनवते, छान लागतं तिच्या हातचं. क्या डाला इसमें? ये अदरक डाला ना.
अदरक, लहसुन और टमाटर भी डालोगे.
घरी असलं की स्वयंपाकघरातच आपलं मन जास्त घुटमळतं. आणि आज मी घरी आहे ना, त्याच्यामुळे माझी अशी ये जा ये जा चालली. मला आवडतं स्वयंपाक करायला, पण आता करत नाही तर निदान बघायला तरी काय हरकत आहे. हा पकोडे तयार आहेत. चला, डान्स क्लास सुरू आहे, मी मध्ये मध्ये जाते येते, माझं असं चाललं आहे. आज काय लक्ष नाही ती मला है ना.
सांगा बरं, संध्याकाळी पण स्वयंपाकात गुंतवून ठेवलं तर मला माझ्या आवडीची ही गोष्ट शिकायला वेळ मिळणार आहे का? आता जे आवडते ते करण्यासाठी वेळ ठेवला आहे. इतरांना आवडायचं ते करण्यासाठीचा वेळ यापूर्वी दिला होता, आता स्वतःसाठी. आहा हा, कढीला तर मस्त फोडणी दिलेली आहे. कांदा घातला आहे तिने, मी नाही वापरत हं. आमची वेगळी पद्धत आहे. बघूया बनवली आहे तर कशी लागते. छोले इकडे तयार आहेत, स्वयंपाक रेडी झाला आहे आणि सगळी मंडळी घरातली यायच्या आधी हे सगळं रेडी झालं ना की मग बाकीच्या गोष्टींसाठी वेळ मिळतो. माझा तर वेळ सगळ्यांना चहा पाणी करण्यातच मोस्टली जातो, प्रत्येकाच्या टायमिंगनुसार. तर आता अहो आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. आता संध्याकाळचा चहा आणि एकत्रित गप्पा, हा पण वेळ असतो ना फॅमिली टाईम. म्हणजे किती गोष्टींची ॲडजस्टमेंट करावी शकते. कुटुंबाला देण्यासाठी पण आजकाल आपल्याकडे वेळ नाही. टिफिन वगैरे सगळे वॉश करून ठेवले उद्यासाठी. चहा आता घ्यायच्या, थोड्या गप्पा करायच्या आणि नंतर पुन्हा निवांतपणे जेवायचं. याच नोटवर आजचा व्हिडिओ एंड करते. भेटूया पुन्हा. Bye, take care.